विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली.
शिक्षक आणि मुख्याध्यापकांची पदं अतिरिक्त ठरवणारा 15 मार्च 2024चा शासन निर्णय मागे घ्यावा, विद्यार्थी आणि शिक्षक गणवेश धोरणाचा फेरविचार व्हावा, 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी शिक्षक भरती जाहिरात निघालेल्या आणि त्यानंतर सेवेत आलेल्या शिक्षक बांधवांना मूळची जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी विकल्प भरून घेण्यात यावा, यासह विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. मागण्या मान्य न झाल्यास यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा संघटनेचे राज्य उपाध्यक्ष राजन सावंत आणि जिल्हाध्यक्ष सुरेश पवार यांनी दिला.
शैक्षणिक कामे बंद करा, अशैक्षणिक कामे बंद करा, समूह शाळा धोरण बंद करा, समूह शाळा धोरण बंद करा. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांच्यासाठी शिक्षक पदनिर्धारण करण्याचा संच मान्यतेचा जो शासन निर्णय आहे त्याच्यामध्ये बदल केला गेला. 15 मार्च 2024ला नव्यानं जो शासन निर्णय पारित केला आहे त्यामुळं शिक्षकांची असंख्य पदं अतिरिक्त ठरणार आहेत, मुख्याध्यापकांची पदं अतिरिक्त ठरणार आहेत आणि याचा एकंदरीत परिणाम महाराष्ट्रामधल्या शैक्षणिक गुणवत्तेवरती होणार आहे. वास्तविक पाहता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये काम करणाऱ्या शिक्षकांच्या वरती अशैक्षणिक कामाचा प्रचंड मोठा ताण आहे आणि शिक्षकांची पदं रिक्त आहेत आणि त्याच्यामध्ये हा 15 मार्च 2024चा शासन निर्णय शिक्षकांची पदं कमी करणारा आहे आणि त्यामुळं ग्रामीण भागातील बहुजन समाजाचं शिक्षण पूर्णपणानं उद्ध्वस्त होईल अशा पद्धतीची भीती या निमित्तानं निर्माण झाली.
की एकीकडं शासन विद्यार्थ्याप्रती आत्मीयता कोरडी दाखवतंय. शासनानं जाहीर केलेल्या निर्णयाप्रमाणे पहिल्या दिवशी 100% पाठ्यपुस्तकं सर्व मुलांना मिळाली पाहिजेत आणि 100% गणवेश मिळाला पाहिजे ही भूमिका शासन सांगत असताना प्रत्यक्षात कृतीत मात्र अशा गोष्टी घडत नाहीत. आज तालुका पातळीवरती 25 ते 30% पुस्तकाची पाठ्यपुस्तकं कमी आहेत, विद्यार्थ्यांना गणवेशाचा पत्ता नाही, शूज नाहीत. एकीकडे असं सांगितलं जातं आहे की ती यंत्रणा आम्ही स्वतंत्ररित्या राबवतोय, बचत गटाला ते शिवून देण्याची टेंडर्स आम्ही दिलेली आहेत. 100 रुपयाच्या किमतीमध्ये गणवेश देऊन शिवून द्यायचा आणि तो विद्यापर्यंत पोचवायचा. आज पालकाला प्रभात फेरीच्या माध्यमातून समोर जात असताना विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देत असताना आम्हाला नाकीनव आलं, कारण पहिल्या दिवशी एकही दोन राहिलं पण एकही विद्यार्थ्यांना गणवेश मिळाला.